इतक्या उन्हात एवढ्या ताकदीनं उभी इथं आलात त्याबद्दल तुम्हाला मानाचा मुद्रा आपल्या सर्वांचा आभार नितीन भाऊ तीन जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहे आणि आता शिवसेनेच्या डोक्यात शेतकऱ्याचा विषय आहेच पण नितीन भाऊ असल्यामुळे तो अधिक ताकतीनं शिवसेनेत गेलाचा आनंद आहे कुठल्याही पक्षाचा मोर्चा असता तो शेतकऱ्याचा असता माल्या विरोधकाचा मुले पाळणारा जसाही असता तरी बच्चूकुळू तिथं झाला मेरा बाप कोई नेता नाही होऊ शकता मेरा बाप किसान आहे शिवा शिवाय बाप नाही त्या शेतकऱ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या ताकदीपर्यंत लढाचा आहे मित्र आम्ही पाहतोय होणारे आत्महत्या असल आम्हाला दिले जाणारे भाव असल चा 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 दे। देव। दे देवेंद्र फडणवीस फक्त एकच शब्द बोलला नाही फक्त कर्जमाफीच बोलला नाही त्या कर्जमाफीच्या वडीच्या खाली असा बोलला आणि त्यांनी सांगितलं का एमएसपी जे आहे एम एस पी जे आहे त्याच्यावर वीस टक्के अनुदान देऊ सोयाबीनला सहा हजार द्यावं लागल देवेंद्रजी कापसाले नऊ हजार द्यावं लागत धुरीने पुन्हा आठ हजार द्यावं लागत तुम्ही बोलले ती तुम्हाला आठवत नसेल तर प्रभू रामचंद्राची भक्त शपथ घेतोय प्रभू रामचंद्राची शपथ आहे हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकळ्यात टाकल्याशिवाय नाही तुम्ही दिलेले शब्द जर आम्ही पाहतोय पाळत नसणार तर बोला आम्ही पाहतोय कोरा कोरा करणाऱ्या फडणवीस सरकारच्या समोर आम्ही अजित दादाच्या घरासमोर दोन जूनला जाणार आहोत आणि त्यांना तिथलं अर्थशास्त्र समजून सांगणार आहोत सोळा लाख कोटीच राईट ऑफ केलं शंभर लोकांचं के सोळा लाख आमची कर्जमाफी व्हायला फक्त पस्तीस हजार कोटी पाहिजे निवड पीक विम्याचा भ्रष्टाचार जर पाहिला तर आठ हजार कोटीचा आहे जो फीडचा मंत्री होता त्याच्याच भागात हा भ्रष्टाचार आहे निवड जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही पण रेता आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे आज आमची बहीण इथं आत्महत्याग्रस्त बहीण इथं उभी आहे मी परभणीमध्ये गेलो आणि परभणीमध्ये तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यावर बायकोले माहित झालं आणि बायकोने माहित झाल्यावर तिने आत्महत्या केली आणि तिच्या पोटात सात महिन्याचा गर्भ होता मी त्या गावातल्या लोकेने विचारत होतो पन्नास साठ लोक आमच्या समोर बसले होते आणि त्यांना मी विचारत होतो तुम्हाला संताप काय येत नाही तुम्हाला राग काय येत नाही तुम्ही असं साधा बॅनर म्हणून निश्चित का केला नाही मित्र या देशातली व्यवस्था अशी आणून टाकली की तुमच्या आमच्या डोक्यात धर्म आणि चाल आणून टाकतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट